श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोमवारी आहे चंपाषष्ठी. तर सोमवारी आपल्याला हे जे एक फळ आहे तर याला आपण धतुरा असं म्हणत असतो. सोमवार आणि चंपाषष्ठी ही एकत्र आलेली आहे बघा. खंडोबाचे एक दैवत आहे तर ते भगवान शिवशंकरांचंच एक स्वरूप मानलं जातं. खंडोबा हे जे दैवत आहे तर ते प्रत्येक घरातलं कुलदैवत मानलं जातं आणि प्रत्येक घरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरली जाते. तळीमध्ये भंडारा, खोबरं, त्यानंतर वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या पिठापासनं जे भाकर बनवलेली असते ज्याला रोगडा असे म्हणतात तर ते ठेवलं जातं नैवेद्यामध्ये आणि खंडोबाची तळी येळकोट येळकोट म्हणून भरली जाते. तर आपल्याला सकाळीच हे एक जे फळ आहे तर त्या फळाचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळीच हे एक फळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. याला आपण धतुरा असं म्हणतो. कोणत्याही पूजेच्या ठिकाणी जिथे कुठे फुलं मिळतात तर तिथे तुम्ही गेलं तर तुम्हाला हा धतुरा मिळून जाईल किंवा तुमच्या आजूबाजूला जर तुम्ही व्यवस्थितपणे शोधलं तर नक्की आजूबाजूला कुठे धतुऱ्याचं जे झाड असतं तर त्याला नक्की तुम्हाला हे जे फळ आहे तर ते फळ मिळून जाईल. आता या धतुऱ्याचा आपल्याला काय उपाय करायचा आहे चंपाषष्ठीच्या दिवशी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चंपाषष्ठीच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. त्यामध्ये कुत्र्याची आपल्याकडनं कोणत्याच प्रकारे मारहाण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा कुत्र्याला आपल्याकडनं कोणत्याच प्रकारची इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या गोष्टी आपल्याला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे सोमवारी चंपाषष्ठीच्या दिवशी आवर्जून पाळायच्या आहेत. आता आपल्याला धतुऱ्याचा काय उपाय करायचा आहे ते बघूया. तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो घरामध्ये घेऊन यायचा आहे. सकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हा धतुरा आणल्यानंतर प्रथम देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जो धतूर आहे तर एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. थोडंसं पाणी आणि दूध तुम्हाला जवळ ठेवायचं आहे. या धतुऱ्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने, दुधाने, परत पाण्याने अभिषेक करायचा आणि हा जो धतूर आहे तर तो तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळद सर्वांकडेच असते. अगोदर हा धतुरा परत स्वच्छ करून घ्यायचा. हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हा जो धतुरा आहे तर या धतुऱ्याला पूर्णपणे हळद लावायची आहे. आता हळद लावत असताना व्यवस्थितपणे लावा, कारण काय याला काटे असतात तर त्यामुळे ते काटे आपल्याला टोचण्याची शक्यता असते. तर हळद लावल्यानंतर आपल्याला हा जो धतुरा आहे तर तो आपल्या घरामध्ये खंडोबाचा जो टाक असतो बघा, तर त्या टाकाजवळ आपल्याला हा जो धतुरा आहे तो तो ठेवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर खंडोबाचा टाक नसेल, फोटो नसेल, तर तुम्ही भगवान शिवशंकरांची जी पिंड असते तर तिथे तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो तुम्ही तिथे ठेवायचा आहे, उजव्या साईडला ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला खंडोबाचा जो मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला 108 वेळेस उच्चारण करायचं आहे. आता तुम्हाला जर हा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. आता मंत्र जर तुम्हाला येत नसेल, कारण तो मंत्र संस्कृतमध्ये आहे तर थोडासा उच्चार होण्यासाठी अवघड आहे, त्यामुळे फक्त तुम्ही 108 वेळेस येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हटले तरीही चालेल, 108 वेळेस तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर हा जो धतुरा आहे तर तो आपली सेवा झाल्यानंतर तिथेच राहून द्यायचा आहे. पूर्ण दिवसभर आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ आता कधी असतो तर 4 नंतरचा जो काळ असतो, 4 ते 7च्या दरम्यानचा हा जो काळ असतो याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर या प्रदोष काळामधून तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो उचलायचा आहे. उचलून तो तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचा आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो भगवान शिवशंकरांवरती अर्पण करायचा आहे. पण कशा पद्धतीने अर्पण करायचा तर बघा, आता तुम्ही ज्या ठिकाणी बसलेले असाल तर त्या ठिकाणी बसल्यानंतर धतुऱ्याला एक छोटीशी मागून दांडी असते तर ती दांडी तुमच्या विरुद्ध दिशेला येईल. अशा प्रकारे हा धतुरा तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायचा आहे. म्हणजे आता तुम्ही जर दक्षिण दिशेला बसलेले असाल तर तो धतुराची जी दांडी आहे तर ती उत्तर दिशेला येईल, किंवा तुम्ही जर आता उत्तर दिशेला बसलेले असाल तर दक्षिण दिशेला येईल, पूर्वेला बसलेले असाल तर पश्चिमेला येईल, पश्चिमेला बसलेले असाल तर पूर्वेला येईल. अशा पद्धतीने त्याची ही जी दांडी आहे तर ती विशेष करून लक्षात ठेवून हा उपाय करायचा आहे. त्याची दांडी तुमच्या विपरीत दिशेलाच असायला पाहिजे. तर हे सर्व झाल्यानंतर त्या धतुऱ्यावरती आपल्याला आपल्या घरून जाताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि त्या धतुऱ्यावरती आपल्याला हाटकेश्वर महादेवांचं नाव घेत घेत हे तांब्याभर पाणी जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. हाटकेश्वर महादेव, ओम श्रीम हाटकेश्वर महादेव या जे नाव आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत हे जे पाणी आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता. आणि पाणी अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, आता तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे सांगायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो धतुऱ्याचा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो तो करून तर बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की घरातले सर्व दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य जे काही आहे तर ते घरातून दूर झालेले असेल आणि घरामध्ये तुमची जी काही इच्छा आहे, अनेक कठीणातील कठीण इच्छा होती पण ती पूर्णच होत नव्हती, तर ती इच्छासुद्धा तुमची पूर्ण होईल. हाटकेश्वर महादेव हे जे आहे तर ते आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य दूर करण्याचं काम करतात. तर त्यामुळे नाव घेताना व्यवस्थितपणे नाव घ्या आणि धतुरा अर्पण करत असताना पण चूक करू नका. धतुरा अर्पण करत असताना परत सांगते, त्याची दांडी ही तुमच्या विरुद्ध दिशेला असायला पाहिजे. तुम्ही ज्या ठिकाणी बसलेले असाल तर फळाचा भाग हा तुमच्याकडे आणि दांडीचा भाग हा विरुद्ध दिशेला, अशा प्रकारे हा धतुरा तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा तुम्ही उपाय नक्की करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. घरातील सर्व दोष संकटे दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.